पाठ 21. वाचनपाठझाड. सरिता.
राजेश, तू पाने का तोडत आहेस? झाडालाही आपल्यासारखे दुखत असते.
राजेश.
काहीही काय बोलतेस?
सरिता.
तुझा हात कोणी ओढला तर तुला त्रास होणार की नाही? झाड सजीव असते. मुळे, खोड, पाने, फुले, फळे हे झाडाचे अवयव असतात, यांना देखील वेदना होतात. झाडापासून आपल्याला फुले, फळ, सावली, लाकूड अशा अनेक गोष्टी मिळतात. झाड नेहमीच आपल्याला उपयोगी पडतात. त्यांचा काहीही त्रास होत नाही तर आपण झाडांना का त्रास द्यायचा? उलट आपण झाडे न तोडता झाडे लावली पाहिजेत.
राजेश.
तू बरोबर बोललीस. मला माझी चूक कळली. ह्यापुढे मी झाडांना कधीही त्रास देणार नाही. उलट मी झाडे लावीन, त्यांची काळजी
घेईन.
ती वाढवीन.
सरिता.
राजेश, खूप चांगली कल्पना आहे. प्रत्येकाने असा विचार केला तर आपला निसर्ग आणखीन सुंदर होईल.